नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 एप्रिल 2024. मित्रांनो, काल राज्याच्या विविध ठिकाणी भयंकर गारपीट सदृश्य देखील पाऊस आपल्याला काल पाहायला मिळालेला आहे. आज देखील राज्यामध्ये मित्रांनो गारपीट व विजांच्या कडकडाटासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. नेमके आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमच्याकडे मित्रांनो काल पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करत नाही. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक देखील करा. तर आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. आज नागपूर, अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया, यवतमाळ या ठिकाणी आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह व वादळी वाऱ्यासह पाहायला मिळणार आहे. तसेच वाशिम, अकोला या भागामध्ये देखील आपल्याला आज दुपारनंतर मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच पुसद, हिंगोली, जिंतूर, उमरखेड, परभणी, नांदेड, माजलगाव, परळी, अहमदपूर, केज, बीड या भागामध्ये देखील दुपारनंतर हवामान ढगाळ पाहायला मिळते व मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच लातूर, बीड, धाराशिव, इंदापूर, करमाळा, दौंड, बारामती, जेजुरी, पुणे, सातारा, वडूज, विटा, कराड, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो, काल राज्यामध्ये विदर्भ व मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पाहायला मिळाला. परभणी तसेच बुलढाणा, शेगाव या भागामध्ये काल वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. आज देखील विदर्भ व मराठवाड्यामध्येच पावसाची शक्यता आपल्याला जास्त पाहायला मिळते. नागपूर, अमरावती, अकोला तसेच नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर या जिल्ह्यामध्ये तुरळक भागामध्ये मित्रांनो वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज देखील दुपारनंतरही पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये हवामान हे ढगाळ असणार आहे दुपारनंतर व मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला तुरळक ठिकाणी पाहायला मिळणार आहे मित्रांनो. पुढील 3 ते 4 दिवस अजून राज्यातील विदर्भ व मराठवाड्यातील भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. अशाच प्रकारचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.